एकीकडे मविआशी फारकत घेत आता Prakash Ambedkar हे तिसरी आघाडी स्थापन करण्याचे स्पष्ट संकेत पत्रकार परिषद घेत त्यांनी दिलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी पक्षाच्या आघाडीची घोषणाही त्यांनी केलेली आहे. 8 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. आंबेडकरांनी नागपूरमधून काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय तर मनोज जरांगेंची आघाडीबाबत चर्चा झालेली आहे.
हे तेली समाजाचे आहेत.
30 तारखेला जरांगे आपला निर्णय जाहीर करणार आहेत असंही आंबेडकर यांनी सांगितलंय.
बुलढाणा
मंगळवारी रात्री Prakash Ambedkar यांनी अंतरवाली सराटीत जात जरांगेंची भेट घेतली.
वसंत राजाराम मगर जी हैं,
त्यानंतर वंचित आघाडीत घडामोडींना वेग आला. मविआशी आंबेडकरांनी फारकत घेतली आहे हे आता स्पष्ट झालंय.
माली समाज के हैं. वसंत राजाराम Jarange Patil इनके साथ में बातचीत हुई और विस्तार से बातचीत होने के बाद तय कर लिया गया कि ओबीसी समूह को जो है, जो उम्मीदवारी नहीं दी जाती थी, जो गठबंधन उनके साथ में होने जा रहा है, उसमें ओबीसी की गठबंधन होगी. मुस्लिम उमेदवार सुद्धा आपण उतरायचा आणि त्यांनाही उमेदवारी द्यायची. तिसरा जैन समाजाचा सुद्धा उमेदवार आपण उतरवायचा आणि त्याला जिंकून आणायचं अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये उपेक्षितांची, वंचितांची आणि गरीब मराठा, मुस्लिम आणि इतर यांची ही नवीन वाटचाल आम्ही त्या ठिकाणी मानतोय.